उळेगाव इथं दीपावलीच्या पार्श्वभूमीवर सह्याद्री फाउंडेशन उळे यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही सह्याद्री कप 2025 टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा भव्यदिव्य उत्साहात आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक 23 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता तिरुमला कंपनी समोरील मैदान, उळे इथं पार पडणार आहे. कार्यक्रमाचा शुभारंभ आमदार माननीय सचिनदादा कल्याण शेट्टी, आमदार अक्कलकोट विधानसभा यांच्या शुभ हस्ते होणार असून यावेळी माननीय शशीभाऊ पवार, भाजपा कार्यकारिणी सदस्य महाराष्ट्र व माननीय शशिकांत नाना चव्हाण, जिल्हा अध्यक्ष भाजपा सोलापूर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या भव्य स्पर्धेचे नियोजक नेताजी भाऊ खंडागळे, उपसरपंच उळे, अध्यक्ष सह्याद्री फाउंडेशन असून आयोजनाची जबाबदारी राजहंस क्रिकेट क्लब उळे यांनी स्वीकारली आहे. या स्पर्धेत परिसरातील नामांकित संघ सहभागी होणार असून दीपावली निमित्त क्रिकेट प्रेमींसाठी हा एक आनंद सोहळा ठरणार आहे.